गगनयान मिशनबद्दल तुम्हाला माहिती आहे का? गगनयान मिशनसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्यांची निवड केली ते भारतीय हवाई दलात ग्रुप कॅप्टन असलेले शुभांशू शुक्ला आता अॅक्स फोर मिशनसाठी सज्ज झालेत. अॅक्स फोर ही मोहीम भारत आणि नासा एकत्र राबवत आहे. या अभियानासाठी शुभांशू यांची स्पेसएक्स आणि ॲक्सियम स्पेसकडून विशेष प्रशिक्षण जे आहे ते त्यांना देण्यात आलेलं होतं. हे मिशन नेमकं काय आहे, त्यात ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांचा काय रोल असणार आहे, मिशन कधी सुरू होणार आहे, टेक ऑफ तुम्हाला बघता येणार आहे का, ही सगळी माहिती घेऊन आम्ही तुमच्या समोर आलोय. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. shubhanshu shukla हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचणारे पहिले भारतीय अंतराळवीर किंवा ॲस्ट्रॉनॉट ठरणार आहेत. त्याआधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राकेश शर्मा हे पहिले आणि एकमेव भारतीय अंतराळवीर होते जे अंतराळात गेलेले होते. त्यामुळे शुक्ला यांची ही मोहीम भारतासाठी केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच नाही तर भावनिक आणि राष्ट्रीय अभिमानाचा एक क्षण असणार आहे. या अॅक्स फोर मोहिमेत शुक्ला हे पायलट म्हणून काम पाहतील. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे ते पहिलेच असणार आहेत. मजेशीर गोष्ट म्हणजे ते त्यांच्यासोबत अतिशय गमतीशीर अशा गोष्टी घेऊन जाणार आहेत असं त्यांच्याच बहिणीनं हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितलं. ते काय आहे ते आपण जाणून घेऊयात, पण त्याआधी अॅक्स फोर मिशन नेमकं काय आहे आणि शुक्ला यांची निवड कशी झाली ते आपण जाणून घेऊयात. shubhanshu shukla यांची आत्तापर्यंतची कारकीर्द कशी होती ते बघूया. ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला उत्तर प्रदेशातील लखनौचे आहेत. शुभांशू यांनी लखनौमधील सिटी मॉन्टेसरी स्कूलच्या अलीगंज शाखेतून बारावीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच एन डी एची परीक्षा दिली आणि त्यात ते पास झाले. दोन हजार पाचमध्ये एन डी एमधून पदवी घेतल्यानंतर जून दोन हजार सहामध्ये ते भारतीय हवाई दलात लढाऊ पायलट म्हणून रुजू झाले. आतापर्यंत त्यांनी S U thirty, M K I, M I G twenty one, M I G twenty nine, Jaguar, Hawk, Dornier two two eight, A N thirty two ही विमानं जी आहेत ती उडवली आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना विंग कमांडर आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये ग्रुप कॅप्टन पदावर त्यांना बढती मिळाली. आता ते अंतराळात प्रयोग करताना दिसणार आहेत. त्यांनी बेंगळुरू इथल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेसमधून एरोस्पेस अभियांत्रिकीमध्ये मास्टर्स जे आहेत ते सुद्धा केलेलं होतं. मास्टर्स ऑफ टेक्नॉलॉजी ही पदवी जी आहे ती त्यांनी मिळवली होती. आता अॅक्स फोर मिशन हे नेमकं काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात. अॅक्स फोर मिशन हे स्पेसएक्स यांचं त्रेपन्नावं ड्रॅगन मिशन आहे आणि पंधरावं मानवी अंतराळ अभियान आहे. या मोहिमेत shubhanshu shukla यांच्यासह यू एस एच्या कमांडर पेगी विटसन, पोलंडच्या मिशन स्पेशलिस्ट स्लावोज उजनान्स्की, हंगरीचे टिबोर कापू हे सुद्धा एकत्र असणार आहेत. ही मोहीम आधी आठ जून रोजी होणार होती, नंतर ती दहा जून रोजी होणार होती, पण खराब वातावरणामुळे आता ती अकरा जूनसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. पण या मिशनसाठी शुक्ला यांची नक्की निवड कशी झाली ते सुद्धा आपण बघूयात. दोन हजार एकोणीसमध्ये शुक्ला यांची भारताच्या मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमासाठी इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिननं निवड केली. त्यांनी रशियातील युरी गॅगरिन कॉस्मोनॉट प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेतलं आणि दोन हजार एकवीसमध्ये त्यांचं प्रशिक्षण जे आहे ते त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी बेंगळुरूमधल्या ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये ॲडव्हान्स ट्रेनिंग जे होतं ते पूर्ण केलं.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या भारताच्या पहिल्या मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेसाठी म्हणजेच गगनयानसाठी चार अंतराळवीरांची निवड केली. त्यात शुक्ला यांच्या नावाची सुद्धा घोषणा करण्यात आली होती. पण शुक्ला यांचा I S एसचा प्रवास त्या आधीच होणार आहे, कारण त्यांची नासा, स्पेसएक्स आणि ॲक्सियम स्पेस यांनी जो एकत्रित असा हा जो ॲक्सियम मिशन चार आहे त्यासाठी त्यांची पायलट म्हणून निवड केली आहे. अंतराळात जाऊन ते नेमकं काय करणार आहेत, ते कुठले कुठले प्रयोग करणार आहेत ज्याची इतकी चर्चा होतीये ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. भारतानं या मोहिमेवर साधारण पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये जे आहेत ते खर्च केलेत. यामध्ये shubhanshu shukla आणि त्यांचे backup group captain Prashant Nair या दोघांचं ट्रेनिंग आणि टेक ऑफ याचा खर्च आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचल्यानंतर shubhanshu shukla वनस्पतींच्या बियाण्यांवर आणि मानवी शरीरावर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा काय परिणाम होतो याबाबत ते प्रयोग करणार आहेत. तर अंतराळात जाताना आपल्याला कायम हा प्रश्न पडलेला असतो की हे त्यांच्यासोबत काय घेऊन जातात किंवा ते, ते काय खात असतात. तर shubhanshu shukla हे त्यांच्यासोबत चक्क आमरस, गाजराचा हलवा, मुगाच्या डाळीचा हलवा, तांदूळ, तांदूळाचे वेगवेगळे प्रकार अशा गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहेत. खरं तर सुरुवातीला त्यांना याच्यासाठी परमिशन देण्यात आलेली नव्हती, पण नंतर थोडंसं कन्व्हिन्स केल्यानंतर आणि काही काही पदार्थांमध्ये बदल केल्यानंतर त्यांना ही परमिशन जी आहे ती मिळालेली आहे असं त्यांच्या घरच्यांनी अनेक माध्यमांशी बोलताना सांगितलंय. shubhanshu shukla मिशनसाठी अकरा जून रोजी निघणार आहेत. याआधी दोनदा वाईट हवामानामुळे जसं मी म्हणाले की हे मिशन जे आहे ते पुढे ढकलण्यात आलं होतं. भारतीय वेळेनुसार अकरा जूनला साडेपाच वाजता संध्याकाळी हे मिशन जे आहे त्याचं टेक ऑफ होणार आहे आणि हे सगळे चौदा दिवस अंतराळात असणार आहेत आणि विविध एक्सपेरिमेंट्स जे आहेत ते एक्सपेरिमेंट्स तिथं केले जाणार आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.